अगदी अगदी. आणि आत्ताची दृश्य, लाठीचार्ज करावा लागतोय पोलिसांना, कारण सातत्यानं आवाहन पोलीस करतायत, Saam टीव्हीच्या माध्यमातून आम्ही करतोय की विमानतळावरती गर्दी करू नका, मरीन ड्राईव्हवर गर्दी करू नका, वानखेडेवर जाताना गर्दी करू नका. मात्र हे प्रेम चाहत्यांना थांबू देत नाही. तिथे प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि ही बस रवाना झालेली आहे वानखेडे स्टेडियमकडे.
अरे हे पण निघालो बघ, चालू आहे.
आत्ताची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय Saam TV वरती आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. ही टीम इंडिया रवाना होतीये वानखेडे स्टेडियमकडे.
आता फॉलोच करतो बसला. अरे होय, जाऊ दे जाऊ दे पुढे, फॉलोच करतोय मी.
ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत आपण पाहतोय Saam टीव्हीवर. Saam TV सातत्यानं क्षणाक्षणाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्याचीच एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत.
ओके ओके, फॉलो आहे.
टीम इंडियाची बस आता रवाना झाली आहे वानखेडे स्टेडियमच्या दिशेनं ही बस रवाना होतीये. मात्र मध्ये वाटेत प्रचंड गर्दी आहे ती चाहत्यांची,
अरे हो, बसलोय कानाला बिलकुल घालून बसलोय. तू तू बोलत राहा, तू बोलत राहा.
प्रचंड चाहत्यांची गर्दी सध्या रस्त्यावरती आहे. त्यामुळे टीम कधी पोहोचणार वानखेडेमध्ये, सेरेमनी सुरू होणार आणि त्यानंतर मग विजयी रथ मरीन ड्राईव्ह ते वानखेडे, वानखेडे ते मरीन ड्राईव्ह असा मिरवणूक निघणार, विजय मिरवणूक निघणार. त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाला बराच अवधी लागू शकतो, बराच काळ लागू शकतो. पुढचे तीन ते चार तास मुंबईमध्ये टीम इंडिया असणार आहे. त्यामुळे प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय.
पुढची पाहिजे, पुढची गाडी पाहिजे आपल्याला.
मरीन ड्राईव्हवर तर साधारणतः चार ते साडेचार लाख लोक तिथं जमलेली आहेत. सतरा वर्षांचा हा प्रवास,
हाय हाय मी.
तो दुष्काळ संपलेला आहे आणि टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप वरती नाव कोरलेलं आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता आपण बघतोय. याच दोन बसमध्ये टीम इंडिया आहे. वानखेडे स्टेडियमकडे टीम इंडिया रवाना होतीये आणि थोड्याच वेळात वर्ल्ड कप विजयाचा जल्लोष वानखेडेवर सुरू होणार आहे. प्रचंड गर्दी मात्र रस्त्यात आहे, वाटेत आहे, प्रचंड फॅन्स जमलेले आहेत आणि ही दृश्य आपण बघतोय. आत्ताची दोन दृश्य आहेत. एअरपोर्टवर उतरल्यानंतर हार्दिक पांड्याच्या हातात वर्ल्ड कपची टी ट्वेंटी ट्रॉफी होती. टी ट्वेंटी वर्ल्ड कपची ही ट्रॉफी त्यानं उंचावली, जमलेल्या फॅन्सला ती दाखवली आहे आणि त्यानंतर टीम बसमधनं पुढे वानखेडेसाठी रवाना झाली आहे.